14 वर्षापासूनचा वनवास आता थांबेल अशी अपेक्षा, अशी भावना राज्यातील सर्व कर्मचारी आणि संस्था चालकांची झाली आहे. आता या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य, सक्रिय कार्यकर्ते या ठिकाणी सामील झालेले आहेत. सरकार आमचं, आम्ही सरकारचे, पक्ष आमचा, आम्ही पक्षाचे, परंतु आज आमची अशी अवस्था आहे की गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी मी आझाद मैदानाच्या ठिकाणी आम्ही बसलो आहोत, परंतु शासनाकडून आमची दखल घेण्यात आलेली नाही. आम्हाला असं आता वाटतंय की विठ्ठला झेंडा घेऊ कोण्या कोणाचा हाती, अशी या ठिकाणी एक सर्वच कार्यकर्त्यामध्ये भावना निर्माण झालेली.
म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही? अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
गेल्या 14 वर्षापासून आम्ही ज्या शोषणाचे बळी ठरलेलो आहोत ते फक्त धोरणात्मक आमच्यावर हा अन्याय होतोय. एकीकडे तुम्ही सामाजिक न्याय दिवस साजरा करता, एकीकडे तुम्ही सामाजिक न्याय दिवस साजरा करता, सामाजिक समता वर्ष साजरा करता, त्यासोबतच तुम्ही ज्ञान दिवस साजरा करत असताना सुद्धा ज्ञानदान करणाऱ्या लोकांवर मात्र अन्याय करता. एकीकडे सांगता की सामाजिक न्याय दिवस साजरा होतो, मात्र आमच्यावर हा सामाजिक